9 वर्षीय विराज सचिन काळे या शिर्डी येथील श्री साईनाथ रुग्णालयात तोंडावर चेंडू लागल्याने माता पित्याने उपचाराला नेले. मात्र यावेळी रुग्णालयात त्यास चुकीचे इंजेक्शन दिल्याने त्याच्या एका पायास अपंगत्व आल्याची घटना घडली आहे. झालेल्या प्रकाराबद्दल सचिन काळे यांनी साई संस्थान प्रशासनाशी वेळोवेळी पत्रव्यवहार करून मुलाच्या पुढील उपचाराची मागणी केली. मात्र प्रशासन कोणतीही भूमिका घेत नसल्याने अखेर वडील सचिन काळे यांनी श्री साईनाथ रुग्णालयासमोर आमरण उपोषण करत या घटनेतील संबंधित डॉक्टर आणि स्टाफ निलंबित करून पाठीमागच्या कालावधीत मुलाच्या उपचाराचा झालेला खर्च मिळावा, इथून पुढील काळात मुलाचे पालकत्व संस्थान प्रशासनाने घ्यावे अशी मागणी केली आहे.
माझं नाव सचिन विश्वनाथ काळे आहे. दिनांक 18/2/2024 रोजी मुलाच्या तोंडाला इथे क्रिकेट खेळत असताना बॉल लागला ओठांना, ब्लडिंग होत होते म्हणून आपण त्याला साईनाथ रुग्णालय 200 रूम इथे आणले असता <clears throat> त्याला प्राथमिक उपचारासाठी डॉक्टर घुगे यांनी त्याला चेक केला असता एक इंजेक्शन लिहून दिलं. ते कोणते होते ते काय मला माहीत नाही, केस पेपरवर आहे ते. त्यानंतर त्याला इंजेक्शन दिल्यानंतर लगेच घरी गेल्याबरोबर त्याला मुंग्या चालू झाल्या. तर मला वाटले का त्या इंजेक्शनमुळे मुंग्या आल्या असतील म्हणून रात्रभर झोपला तो. त्याच्यानंतर सकाळी उठल्यानंतर एकदम पाय टेकवायला गेला तर तो पडला तो, तसं काय त्याच्या पायात काही जीव राहिलेलाच नव्हता. मग आम्ही लगेच तसंच त्याला उचललं, परत 200 रूमला हॉस्पिटल 19 तारखेला पुन्हा घेऊन आलो. घेऊन आल्या असता तिथे डॉक्टर भांगे सरांनी त्याला चेक केले. भांगे सरांनी चेक केले असता त्यांनी बघितले त्याच्या पायात जीव नाही. त्यांनी मग आम्हाला साईबाबा हॉस्पिटलला डॉक्टर चौधरी यांना भेटण्यास सांगितले. मग डॉक्टर चौधरी यांनी पण त्याला चेक केले असता त्यांनी सांगितलं याचा इलाज आता आपल्याकडं होऊ शकत नाही, तुम्ही मुलाला न्यूरोफिजिशियनची गरज आहे आणि न्यूरोफिजिशियन आपल्या दवाखान्यात अवेलेबल नाही, तर तुम्ही त्याला डॉक्टर विधाते नगर येथे घेऊन जा. मग डॉक्टर विधाते यांचं न्यूरोप्लस हॉस्पिटल आहे नगरमध्ये, तेथे मी त्याला उपचारासाठी नेले. तेथे 2 दिवस उपचार घेतला, त्याच्या तपासण्या वगैरे केल्या. त्या तपासणीमध्ये असे आढळून आले त्याला जो इंजेक्शन देण्यात आलं होतं ते चुकीच्या शिरीवर देण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे त्याची ती शिर डॅमेज झालेली आहे आणि शिर डॅमेज झाल्यामुळे त्याला आता रिकवर व्हायला बराच अवधी लागू शकतो, किती लागू शकतो ते काय आपण सांगू शकत नाही. त्यानंतर मी त्याला पुन्हा आपल्या MD okay सरांना ते रिपोर्ट दाखवले मी, त्यांनी पण सांगितले ते चुकीचे शिरोवर इंजेक्शन देण्यात गेलेलं आहे म्हणे, त्याच्यामुळे त्याला हा प्रकार झाला आहे. मी फिजिशियन अवेलेबल करतो आपल्या हॉस्पिटलला इथं, तुम्ही त्याला घेऊन या. मी 10 दिवसानंतर मुलाला आपल्या हॉस्पिटलला पुन्हा आणलं. त्यांनी 3 दिवस आपल्याकडे फिजिशियन तोपर्यंत आलेला नव्हता. त्यावर त्यांनी ढाकणे सरांना फोन केला की तुमच्या अंडर मुलाला ॲडमिट करून घ्या.
तर ढाकणे सरांचं म्हणणं आलं की मी त्या आजाराचा डॉक्टर नाही आणि मी त्याचे रिपोर्ट पाहिलेले आहे, तर मी त्याला ॲडमिट माझ्या अंडर करून घेऊ शकत नाही. त्यांनी त्यानंतर मग जाधव सरांवर प्रेशर टाकलं. 200 रूमला कोणते जाधव सर आहेत, त्यांनी पण तेच सांगितलं, मी पण माझ्या अंडर त्याला ॲडमिट करून घेऊ शकत नाही. मग त्यांनी कोणत्या शिरसाट मॅडमच्या अंडर त्याला ॲडमिट करून घेतलं. इथे ॲडमिट करून घेतल्यानंतर त्याच्यावर कोणतेही उपचार संस्थांची कोणतीही गोळी चालू करण्यात नाही आली. त्यांनी सांगितलं आम्ही ते तुमच्या ज्या नगरच्या गोळ्या चालू आहेत न्यूरोफिजिशियनच्या, त्याच गोळ्या त्याला इथं कंटिन्यू चालू ठेवणार आहोत आणि याला आपण थेरपी देणार आहोत इथं. तर थेरपीमध्ये त्यांनी काय केलं, फक्त त्याला 2 दिवस तो बर्फाचाच शेक दिला फक्त मांडीला, त्याच्यामुळे त्याची मांडी आणखी ठणकू लागली. त्यानंतर मग मी डॉक्टरांना विचारले का तो रडतोय, याला काय त्रास होतोय, ते म्हणताय आमचे प्रयत्न चालू आहे. तर मग मी ओक सरांकडं मागणी केली का मुलाला तुम्ही जर विधाते डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच ते याच्यावर ट्रीटमेंट करता ते, तर मला त्या न्यूरोफिजिशियन हॉस्पिटललाच पुन्हा त्याला घेऊन जायचं आहे. पुन्हा मी विधाते डॉक्टरांकडे गेलो, तिथं त्यांनी 3 दिवस ॲडमिट ठेवलं. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं याला आपल्याला तिन्ही डॉक्टरांची गरज आहे, फिजिशियन, सर्जन आणि फिजिओथेरपीवाले. त्यांनी आम्हाला त्याकरता संचिती हॉस्पिटल येथे पाठवलं. आता मुलाची ट्रीटमेंट संचिती हॉस्पिटल येथे चालू आहे. संचिती हॉस्पिटल
आता तुम्ही उपोषणाला बसले आहात, नेमके काय मागणी घेऊन तुम्ही उपोषण करतात?
आता माझी मूळ मागणी एकच आहे, कारण की हॉस्पिटलवाल्यांनी पण सांगितलं संचिती याला रिकवर व्हायला किती टाईम लागेल वगैरे हे काय आपल्याला सांगता येत नाही. तर माझी मूळ मागणी आहे पहिली, माझ्या मुलाचा आतापर्यंत जो काय खर्च झालेला आहे त्याची बिलं सबमिट करून तो देण्यात यावा. इथून पुढं साईबाबा संस्थांनी त्याची पूर्ण पालकत्व घ्यावे का जोपर्यंत त्याचा पायाच्या बाबतीत जेव्हा जेव्हा आम्हाला कोणत्या हॉस्पिटलला जावे लागेल त्या हॉस्पिटलचा सर्व खर्च त्यांनी कायमस्वरूपी उचलण्यात यावा. मग ते भले हॉस्पिटल मुंबईला जाण्याची वेळ येऊ, नाशिक जाण्याची वेळ येऊ, या कोणत्याही ठिकाणी, तर हा त्यांनी परस्पर खर्च बिलं दिल्यानंतर हॉस्पिटलला ट्रान्सफर केला तरी चालेल.
नेमका तुम्ही याबाबत मुलाला काही याआधी काही आजार होता का किंवा ती शीर कमकुवत होती का, त्या ठिकाणी इंजेक्शन या देण्यात आलं नेमकं आता?
मुलाला याआधी कोणताही आजार नव्हता आणि त्यांना पण एक शंका होती का मुलाला काही आजार असतील म्हणून त्यांनी पण त्यांची शंका दूर करण्यासाठी मुलाची इथं MRI, CT scan, आपलं एक्सरे वगैरे पण करून घेतलेले. त्याच्यात त्याला बाकीचा त्या पायाचा सोडून कोणताही आजार आलेला नाही. आणि आपल्याला रिपोर्टमध्ये सुद्धा आलेलं मेन्शन झालेलं आहे, ती जी पाय त्याचा हे तो त्या चुकीच्या शिरोवर इंजेक्शन दिल्यामुळं झालेलं आहे असं डॉक्टर ओक यांनी पण रिपोर्ट बघून सांगितलं आहे. त्यांचं म्हणणं आहे 10 लाखातून एखाद्या पोराला ती शिर असते 2 शिरा, तर तुमच्या मुलाला त्या 2 शिरा होत्या म्हणून त्या चुकीचं इंजेक्शन देण्यात आलं. त्याच्याशी मला काही घेणं नाही, फक्त माझा मुलगा साईबाबांच्या कृपेने जसा पाहिला होता तसाच व्यवस्थित करून देणे ही साईबाबा संस्थांनी पूर्णपणे जबाबदारी घेणे ही माझी मागणी आहे.
आणि तिसरी मागणी, संबंधित डॉक्टरांवर कारवाई करण्यात यावी.
याबाबत साई संस्थान प्रशासनाशी संपर्क साधला असता त्यावेळी ड्युटीवर असणाऱ्या संबंधित डॉक्टर आणि स्टाफची चौकशी प्रशासनाकडून सुरू असून या घडलेल्या प्रकाराबाबत योग्य तो मार्ग काढला जाईल असं वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शैलेश ओघ यांनी म्हटलंय. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi, Shirdi, Ahmednagar.